चला तर मग आजची रेसिपी स्टार्ट करू. आजची रेसिपी आहे मसूर डाळ. ही डाळ मी आधी घेतली निवडून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि पाच मिनिटे भिजत घातली. हे दोन तीन मोठ्या आकाराचे कांदे आणि हा एक टोमॅटो. लवकरात लवकर होणारी मुलांच्या टिफिनसाठी ही मसूर डाळ. चला तर मग आपण स्टार्ट करू. चला मी आता कांदा कट करून घेते. उभा किंवा बारीक असा पण आपण करू शकतो. मी उभाच कांदा कट करून घेणार आहे. पाच मिनिट डाळ भिजत घातली की एक पाच सहा मिनिटामध्ये होऊन जाते. भिजलेली डाळ असते लगेच तेलामध्ये थोडंसं वापरलं की सुकी भाजी होते. चला तर मग आपण चला टोमॅटो कट करून घेऊ. घरात जर काही पालेभाजी वगैरे नसेल तर लवकरात लवकर होणारी आपली मसूर डाळ. मी पण माझ्या मुलांच्या डब्यासाठीच बनवत आहे. टोमॅटो कट करून झालेला आहे आपला. चला एक गड्डी लसूण सोलून घेतो. चला तर मग आपलं सगळं साहित्य झालेलं आहे चिरून. हा लसूण मी वाटून घेत आहे. हा आहे खलबत्ता, ह्याच्यामध्येच मी वाटत असते रोजच्या भाज्यांचं. मिक्सरचा यूज करत नाही. मिक्सरमध्ये कसं जास्त शेंगदाणे वगैरे असेल तरच मी हे करत असते, नाहीतर लसूण, जिरे, मिरची रोजच्या भाज्यांसाठी त्यातच वाटत असते. हे खलबत्त्याची टेस्ट छान लागते मिक्सरपेक्षा. चला हे सगळं वाटून झालेलं आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता चला गॅस स्टार्ट करू. कढई चांगली तापत ठेवते. तोवर आपण डाळ छान भिजलेली आहे, पाणी काढून घेऊ याच्यातलं. चला तर मग कढई पण आपली छान तापलेली आहे. मी टाकत आहे तेल. तेल टाकलेलं आहे. आता टाकते जिरे मोहरी. जिरे मोहरी छान कडकू दे. चला आपली जिरे मोहरी फुटलेली आहे. हा लसूण हे टाकत आहे मी. कढीपत्ता थोडासा लसूण लालसर झाला ना कांदा टाकत आहे. कांदा पण आता ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा हा आपला थोडासा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा, नंतर टोमॅटो टाकायचा. चला तर मग आपला कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता टाकू टोमॅटो.
टोमॅटो टाकलेला आहे. आता टाकत आहे मी मीठ, चवीनुसार मीठ, म्हणजे आपला कांदा टोमॅटो पण लवकर शिजला जाईल मिठाने. चला, हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, कांदा लसूण मसाला दोन चमचे. थोडंसं एक मिनटं करू द्यायचं मग ह्याला मसाल्याला पाणी तेल सुटायला. मिठाने आपला कांदा पूर्णपणे बिघडला आहे. कांदा टोमॅटो पूर्ण. चला तर मग डाळ टाकून देऊ. चला, आपली मसूर डाळ झालेली आहे. थोडंसं पाणी टाकू. डाळ पाण्यामध्ये भिजवलेली आहे आधीच पाच मिनिटं, त्याच्यामुळे ती लवकर शिजून जाईल. आता झाकण ठेव, झाकण ठेवून चार पाच मिनिटं शिजत ठेव.
चला तर मग गरमागरम मसूर डाळ तयार आहे. गॅस बंद करते मी आता. मस्त अशी शिजलेली आहे. पाच मिनटं शिजत ठेवली. आता मी मुलांच्या डब्यात भरत आहे. झालेले मुलांचा डब्बा पण भरलेला आहे. चला, स्वस्थ राहा, मस्त खा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीत.